आपण सर्वजण विचारांच्यावर ठाम आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विचारांशी कधी तडजोड होणार नाही. आपण भाजपबरोबर असलो तरी पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचंच काम करेल. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं मी आज या सभेच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मी विश्वास देतो, शब्द देतो की विद्यमान सरकारमध्ये काम करत असताना आम्ही ध्येय धोरणांशी, विचारांशी, पक्षहिताशी, महाराष्ट्र राज्याच्या हिताशी कुठल्याही प्रकारची प्रतारणा करणार नाही, ही देखील खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. उलट आपले जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्यासह संपूर्ण राज्य सरकारला आपल्या महापुरुषांच्या विचारावर त्या ठिकाणी चालण्यासाठी सर्व धर्म समभावाच्या सामाजिक न्यायाने वागण्याच्या करता भाग पाडण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणे अग्रेसर राहील. आपली वाटचाल ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरचीच वाटचाल आहे. संघर्ष करणं, त्याच्यामध्ये संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे.